ट्रॅक्टर आणायला भट्टीवर गेलेलो तर इथं आजू मिस्त्रीचं पोरगं बघा लय करामत आहे, तोंडाला चिकट पट्ट्या लावून बसलेलं. आज मला जायचं होतं गहू निवडायला, का तर आपलं गहू तर काढून झालेलं पण निवडायचं राहिलेलं. म्हणलं ते पण काम करून घेऊया, म्हणजे गावातनं विषयच गोल होतोय. पहिला गेला ट्रॅक्टर लावून घेतला आणि गेल्यानंतर परत पोती उतरून घेतली. बरोबर आपल्या पुढेच वेटिंगला अजून एक ट्रॅक्टर आणि अजून एक टेम्पो होता. मग जरा वेटिंग करत राहिलो. मग ही तुम्हाला सगळी प्रोसेस सांगतो आणि ही कुठं सांगतो. मार्केट यार्डमध्ये बरोबर तुम्ही आपल्या पोलीस लाईनीच्या पुढच्या गेटच्या समोरचं गेट आहे तिथे कुणाला पण विचारलं की तुम्हाला सांगते. तिथं बघा पहिल्यांदा असं गहू उतरून घ्यायचं, पहिलं मोजायचं आपलं किती क्विंटल आहे, ह्यातनं असं गहू वर जातंय त्यात ओतल्यानंतर. आणि हा पहिला टप्पा आहे आणि इथं दुसरा टप्पा आहे. दुसरा टप्पा झाल्यानंतर ह्यात बघा चाळून वगैरे सगळं निघतंय आणि फायनल प्रोडक्ट पण तुम्हाला दाखवतो. असं फायनल सगळं म्हणजे डायरेक्ट तुम्ही पोत्यात जे भरणार ती गहू असं निघतंय तुम्हाला एकदम भारी, म्हणजे तुमच्या आणि गव्हाची क्वालिटी कशी आहे त्याच्यावर दिसते. आणि त्याच्या अलीकडेच हे आहे, इथं सगळं बारीक खडबीड आणि बारीक गहू असतंय ते एका साईडला पडतंय. आणि इथंच बघा हा टँक पण आहे, ह्या टँकमध्ये ती स्टोअर होतंय आणि परत आपली ठिकी लावायची आणि ती सगळं भरून घ्यायचं. तिथनं परत आम्हाला संध्याकाळी जायचं होतं दाजाच्या इकडे, तिथं होती दाजाची यात्रा आणि मी आम्ही होतो शाकाहारी. उद्यान मी शाकाहारी असल्यामुळे सगळी मांसाहारी, आमच्या पुढे मटण खात होते ना आम्ही शाकाहारी. म्हणले कधी संपायचं हे असं झालं या. तर उद्या बासुंदी वडत होता आणि तिथनंच परत सोन्या म्हणून आपलं मित्र आहे त्याचं ऑपरेशन झालेलं, त्याला बघायला आम्ही निघालेलो. मग ही सगळी म्हणली बारकं बिस्किट पुढे घेऊन जाऊया. सोन्याला बिस्किट पुढे दिलं, सोन्या पण बिस्किट पुढे देऊन बघून लाजला. म्हणलं घे बावा खा. आता सगळ्यांचं बिस्किट पुढे तर बसत नव्हतं. मग व्यंक्या त्याला म्हणलं आपला टावेलाची झोळी करून त्यात घे. तोपर्यंत किस्सा बघा, ह्यो आपला आब्या या पहिला आब्या बघा कसा होता फर्स्ट इयरला असताना आणि आता बघा कसा दिसतो, एकदम बिल्डर झालाय भावा. आणि व्यंक्यानं आब्या बघा कशी दिसत होती आणि आता बघा कशी दिसते ती. शेवटी विषय कसा आहे ट्रान्सफॉर्मेशन. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा आणि जाताना भावाला फॉलो करा लागते.